देशप्रेम म्हणजे देशाविषयीची निष्ठा व प्रेम. आपल्या देशाचा इतिहास, संस्कृती, परंपरा यांचा अभिमान बाळगणे म्हणजे देशप्रेम. देशासाठी काहीतरी चांगले करणे ही खरी देशभक्ती आहे. देशप्रेम म्हणजे आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडणे. देशाच्या प्रगतीसाठी शिक्षण, काम, सेवा करणे गरजेचे आहे. राष्ट्रीय सण, प्रतीकांचा सन्मान करणे आवश्यक आहे. देशातील कायदे, नियमांचे पालन हे देशप्रेमाचे लक्षण आहे. देशासाठी आवश्यक तेव्हा बलिदान देण्याची तयारी हवी. सैनिक, शास्त्रज्ञ, शिक्षक हेही देशसेवकच असतात. स्वच्छता, पर्यावरण संवर्धन ही देखील देशसेवा आहे. देशात एकता, बंधुता टिकवण्यासाठी प्रयत्न करावेत. आपण जे काही करतो ते देशाच्या हितासाठी असावे. देशप्रेम म्हणजे केवळ भावना नव्हे तर कृतीही. तेच आपल्याला जागरूक नागरिक बनवते. म्हणून देशप्रेम ही प्रत्येकाची जबाबदारी आहे.